कर्क राशी ब्रह्मदेवाने निवडला आहे. तुम्हाला दुःख संपणार, सुखाची सुरुवात होणार. बघून थक्क व्हाल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. कधी वाटतं का की आयुष्याने तुमच्यावरच अधिक कठोरपणे वागावं? जणू काही जगाच्या सर्व भावनांचा भार तुमच्या हृदयात जमा झाला आहे. आपण इतरांसाठी सर्व काही करतो, प्रेम देतो, समजून घेतो, त्याग करतो, पण बदल्यात आपल्याला काय मिळतं? दुरावलेली नाती, अपुरी स्वप्न आणि अंतर्मनातली एक सतत चालणारी वेदना. कर्क राशीच्या लोकांचं आयुष्य हे इतर राशींपेक्षा खूप वेगळं असतं. ते केवळ जीवन जगत नाहीत, तर ते प्रत्येक भावनेला अनुभवतात, खोलवर, आतून, पूर्ण ताकिदीनं. ते हसतात तेव्हा मनापासून, पण ते रडतात तेव्हा ब्रह्मदेवही क्षणभर थबकतात. आणि म्हणूनच ब्रह्मदेव स्वतः या राशीकडे पाहतात आणि म्हणतात की ही आत्मा माझ्या योजनेतली आहे. जगाच्या वेदना समजून घेणाऱ्या काही खास आत्म्यांना ब्रह्मदेव स्वतः निवडतात. कर्क राशी ही त्यातलीच एक आहे. आज तुम्ही जे दुःख भोगलत ते काही अपघाताने आलेलं नव्हतं, ते एक पूर्वनियोजित तपश्चर्येचं क्षेत्र होतं. आणि आता या तपश्चर्येचं फळ तुम्हाला मिळणार आहे. आयुष्यातील सर्वात मोठं वळण, सर्वात गूढ चमत्कार आणि सर्वात दिव्य पुनर्जन्म. हो, आता तुमचं दुःख संपणार आहे, कारण ब्रह्मदेवांनी तुमच्या जीवनात एक नवीन अध्याय लिहायला सुरुवात केली आहे आणि त्यात फक्त सुख आहे. एक. कर्क राशीचा आध्यात्मिक उद्देश काय आहे? कर्क राशी ही चंद्राचे अधिपत्य असलेली राशी आहे. चंद्र म्हणजे भावनांचा कारक, मनाचा अधिपती. ह्या राशीत जन्मलेली व्यक्ती ही आयुष्यभर इतरांच्या दुःखात वाहून जाते. त्यांचं स्वतःचं मन कोमल, संवेदनशील आणि अपार प्रेम देणारं असतं. ब्रह्मदेवांनी कर्कराशीच्या लोकांना जगाच्या भावना समजून घेणाऱ्या दिव्य आत्मा म्हणून तयार केलं आहे. त्यांना लहानपणापासूनच संघर्ष, दुःख, नात्यांमधली तुटफूट, मानसिक अडथळे यांचा सामना करावा लागतो. हे दुःख योजना नसलेलं नसतं, तर ब्रह्मदेवांनी ठरवलेलं असतं, कारण एक मोठं सुंदर जीवन पुढे त्यांच्यासाठी तयार असतं. दोन. ब्रह्मदेवाने तीन वेळा वाचवलं कर्क राशीला, पण तुम्हाला कळलंच नाही. पहिली वेळ, बालपणात एखादी मोठी घटना टळली. जिथे तुमचं बालपण संपलं असतं, तिथे ब्रह्मदेवाने परिस्थिती बदलली. ती कोणतीही अपघात, आजार किंवा कुटुंबातील तणाव असू शकतो. दुसरी वेळ, नात्यांमधून उठून उभे राहिलात. एखादं प्रेम, एखादी फसवणूक किंवा घटस्फोट हे तुम्हाला कोसळण्यासाठी पुरेसं होतं, पण त्यातूनही ब्रह्मदेवांनी तुम्हाला अधिक मजबूत करून पुढे नेलं. तिसरी वेळ, आर्थिक संकटातून दिली संधी. जेव्हा तुम्ही पूर्णपणे निराश होता, तेव्हा अचानक एखादी नवी संधी, नवा माणूस किंवा नवं काम तुमचं जीवन बदलून गेलं.
ह्या तिन्ही वेळा ब्रह्मदेवानी तुम्हाला वाचवलं, कारण पुढे त्यांना एक मोठा सुख तुमच्या नशिबात लिहायचं होतं. आता का बदलतोय सर्व काही? कारण सुरू होतोय ब्रह्मयोग. दोन हजार पंचवीसमध्ये काही असे दुर्मिळ ग्रहयोग निर्माण होत आहेत जे केवळ कर्क राशीसाठी अत्यंत शुभ आहेत. विशेषतः गुरु, चंद्र, शनी आणि राहूचे नवीन संयोग ब्रह्मयोग तयार करत आहेत. हा योग असे व्यक्तींच्या जीवनात होतो जे पूर्वजन्मी अपूर्ण राहिलेलं कर्म पूर्ण करण्यासाठी जन्म घेतात. कर्क राशीच्या व्यक्तींना आता हे फळ मिळणार आहे. मनशांती आणि प्रेम मिळणार, अचानक संपत्तीचा लाभ, आयुष्यात योग्य जोडीदाराची एंट्री, एखादा स्वप्नवत घर किंवा नोकरी, पूर्वीचं नुकसान भरून निघणार. तुम्हीच आहात ब्रह्मदेवांच्या योजनेचा गुप्त भाग. ब्रह्मदेव प्रत्येक काळात काही आत्म्यांना निवडतात ज्यांना भावनांच्या माध्यमातून जग बदलायचं असतं. कर्क राशीचे लोक हेच आहेत. तुमचं नशीब लांब रेंगाळतं, पण जेव्हा ते बदलतं तेव्हा इतिहास घडतो. तुमचे जीवन इथून पुढे एखाद्या सिनेमाप्रमाणे बदलणार आहे. दुःखमय सुरुवात, पण थक्क करणारा क्लायमॅक्स. ह्यापुढे कर्क राशीच्या आयुष्यात होणारे पाच प्रमुख चमत्कार. एक, विचार बदलतील. तुमचं मन अधिक स्थिर, शुद्ध आणि सकारात्मक होईल. जुनं मन दुःख दूर जाईल. दोन, एक आश्चर्यकारक संधी येईल जिची तुम्हाला कल्पनाही नसेल. एखादा नवा मार्ग, नवं करिअर किंवा नवं क्षेत्र. तीन, प्रेमात नवसंजीवनी. जुने नातं सुधारू शकतं किंवा एखादा अत्यंत भावनिक आणि समजूतदार जोडीदार तुमच्या जीवनात येईल. चार, घर किंवा वास्तुयोग. जुनं घर सोडून एखाद्या शुभ वास्तूत जाण्याची शक्यता निर्माण होते. पाच, अचानक धनलाभ किंवा सन्मान. कोणीतरी तुम्हाला ओळखेल, सन्मान देईल, कदाचित आर्थिक लाभही मिळेल. विशेष काळजी. कर्क राशीचे जातक हे अत्यंत संवेदनशील, प्रेमळ आणि भावनिक असतात. त्यांचं मन समुद्रासारखं खोल आणि शांत दिसतं, पण त्यात भावनांचे प्रचंड वादळ चाललेलं असतं. त्यामुळेच ह्या राशीच्या लोकांनी काही गोष्टींबाबत खास दक्षता आणि आत्मनियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. एक, मनात साठलेलं दुःख ठेवू नका. कर्क राशीच्या लोकांचा सर्वात मोठा शत्रू म्हणजे स्वतःच्या भावना गिळून टाकणे. जे घडलं, जे दुखावलं ते मनातच साठवणं ही प्रवृत्ती तुमच्या मानसिक आरोग्यावर परिणाम करू शकते. ज्याने दुखावलं त्याच्यावर राग ठेवण्याऐवजी त्याला मनातून माफ करा. माफ करणं म्हणजे विसरणं नाही, तर स्वतःला मुक्त करणं. दोन, स्वतःला दुसऱ्यांच्या मापाने मोजू नका. कर्क राशीचा एक दोष असा की ते स्वतःच्या किमतीची जाणीव विसरतात. कोणीतरी तुम्हाला कमी लेखलं, प्रेम दिलं नाही किंवा सोडून गेलं याचा अर्थ तुमचं मूल्य कमी झालं असं नाही. तुम्ही ब्रह्मदेवाच्या योजनेतील एक अनमोल रत्न आहात, हे विसरू नका. तीन, खोट्या आशांमध्ये अडकू नका. तुम्ही एखाद्याला पुन्हा पुन्हा संधी देता, पण कधीकधी ते लोक बदलत नाहीत. त्यांना त्यांच्या मार्गाने जाऊ द्या. तुम्ही जर तुमचं आयुष्य त्यांच्या बदलाच्या अपेक्षेवर थांबवलं तर तुमचंच भविष्य खोळंबेल.
चार, तुमचं मन तुमचं घर आहे, ते कोणालाही धुडकावू देऊ नका. तुमच्या भावनिक शांततेत ढवळाढवळ करणारे लोक दूर ठेवा. तुमच्या मनात जर कोणी नेहमी गैरसमज, द्वेष किंवा अपमान पेरत असेल तर ते संबंध हळूहळू सैल करा. कधीकधी अंतर ठेवलं म्हणजे प्रेम कमी होत नाही, स्वतःचं रक्षण होतं. पाच, चंद्राशी मैत्री ठेवा, मनात अंधार नको. चंद्र हा तुमचा अधिपती आहे. रात्री झोपण्यापूर्वी शांतपणे आकाशात चंद्र पहा. मनात जे असेल ते त्याच्यासमोर माना. हा एक अघोरी उपाय नाही, पण ही भावनिक उपचार पद्धती आहे. चंद्र तुमच्या मनाशी संवाद साधतो, तो समजतो आणि तोच तुम्हाला बळ देतो. थोडक्यात, कर्क राशीच्या लोकांनी स्वतःच्या भावना जपणं, आत्ममूल्य लक्षात ठेवणं आणि आपल्या चंद्रासमान मनाची निगा राखणं हीच सर्वात मोठी काळजी घ्यायला हवी. कारण ब्रह्मदेव आता तुमचं जीवन बदलण्याच्या तयारीत आहेत, पण त्या बदलाची पात्रता निर्माण करणं तुमच्याच हातात आहे. विशेष उपाय फक्त कर्क राशीसाठी. एक, दर सोमवारी पाण्यात चंद्राचं प्रतिबिंब पहा आणि ओम सोम सोमाय नमः हा जप करा. दोन, संध्याकाळी आईच्या चरणी बसून पाच मिनिटं शांतपणे बोला, त्यातून आशीर्वाद मिळेल. तीन, रात्री झोपण्यापूर्वी आज मी आनंदी आहे हे स्वतःला सात वेळा म्हणा. चार, दूध, तांदूळ आणि चांदीचा थोडा अन्नदानासाठी वापर करा. कधीकधी आपल्याला वाटतं की आयुष्य फक्त आपल्यालाच सतत परीक्षा घेतंय, सतत संघर्ष, सतत अपूर्णता, सतत मनाचा थकवा. पण ह्या साऱ्या अंधाळ्याच्या काळात एक गूढ सत्य दडलेलं असतं. जेव्हा ब्रह्मदेव एखाद्या आत्म्यावर प्रेम करतात तेव्हा तो आत्मा कठीण आयुष्य अनुभवतो. कर्क राशीच्या व्यक्तींना हे कठीण आयुष्य काही शिक्षा म्हणून मिळालेलं नाही, तर हे आयुष्य त्यांना ब्रह्मदेवानी संवेदनेचा, प्रेमाचा आणि आध्यात्मिक सामर्थ्याचा दूत म्हणून घडवण्यासाठी दिलेलं आहे. आता हे दुःखमय पर्व संपत आहे आणि सुख, समृद्धी, प्रेम आणि चमत्कारांचे एक नवं पर्व सुरू होणार आहे. हे पर्व केवळ नशिबावर आधारित नाही, तर ब्रह्मदेवांच्या थेट आशीर्वादावर आधारित आहे. आजपर्यंत तुम्ही जे गमावलं त्याचं दुःख नक्कीच होतं, पण जे तुम्हाला मिळणार आहे त्याचं तेज इतकं प्रखर असेल की तुम्हाला आश्चर्य वाटेल आणि तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहतील. ज्यांनी तुम्हाला ओळखलं नाही, जे तुम्हाला दुर्लक्षित करत होते, तेच लोक उद्या तुमच्या जीवनातल्या झळाळण्या बदलांनी थक्क होणार आहेत. तुम्ही आता फक्त जगणारे राहणार नाहीत, तुम्ही आता चमकणारे आहात. ब्रह्मदेव तुमचं दुःख पाहून थांबले होते, आता त्यांनी स्वतः उठून तुमचं भविष्य लिहायला सुरुवात केली आहे. शेवटी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा, कर्क राशीला ब्रह्मदेव विसरत नाहीत, कारण तुम्ही त्यांच्या हृदयात असता. आता वेळ आली आहे की तुम्ही स्वतःलाही विसरू नका, कारण जग तुम्हाला लवकरच नव्या नजरेने पाहणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.